ज्ञानेश्वरी अध्याय ६ ओवी 51 ते 100. ऐक, जो संन्यासी तोच योगी आहे अशी आपली एक वाक्यता असल्याबद्दल अनेक शास्त्रांनी या जगात ध्वजा उभारून प्रसिद्ध केले. ज्या ठिकाणी त्याग केल्याचा संकल्प अजिबात नाहीसा होतो त्याच ठिकाणी योगाचे सर्वस्व ब्रह्म प्राप्त होते असे हे ज्याला अनुभवाच्या तराजूतून खरे ठरवू पटले आहे तोच संन्यासी व तोच योगी होय. अर्जुना, आता योगरूपी पर्वताच्या शिखरावर ज्या कोणास जाऊन पोहोचावयाचे असेल त्याने या कर्मयोग मार्गरूपी पायऱ्यास चुकू नये. तो या यमनियमरूपी पायथ्यापासून निघून आसनाच्या पायवाटेने प्राणायामाच्या कड्याने योगरूपी डोंगराच्या मध्यभागावर येतो. नंतर प्रत्याहाररूपी तुटलेला कडा लागतो. त्या निसरड्या कड्यावरच बुद्धीचेही पाय ठरत नाहीत. त्या प्रसंगाला हट्टयोगाचा शेवटी आपल्या प्रतिज्ञा सोडून द्याव्या लागतात. तरी अभ्यासाच्या बळाने चढण्यास आधार नसणाऱ्या प्रत्याहाररूपी कड्यावरून वैराग्यरूपी नखी हळूहळू चिकटेल आणि याप्रमाणे चढावयास आश्रय मिळेल. याप्रमाणे प्राण व अपान या वायूच्या वाहनावरून येऊन धारणेच्या प्रशस्त रस्त्याने ध्यानरूपी शिखर मागे टाकीपर्यंत तो चालतो. मग त्या धारण मार्गाची चाल पुरी होऊन अमुक एक गोष्ट करावयाची आहे अशी विषयीची इच्छा बंद पडून त्या अवस्थेमध्ये ब्रह्मैक्य झाल्यामुळे साध्य व साधन यातील भेद नाहीसा होतो. ज्या ठिकाणी पुढील प्रवृत्ती बंद पडून मागील कशाचेही स्मरण होत नाही अशा या ऐक्याच्या भूमिकेवर समाधी राहते. या उपायांनी जो योग निष्णात अखंड परिपूर्ण झाला त्याची चिन्हे तुला निवड करून सांगतो, ऐक. तरी त्याच्या इंद्रियरूपी घरात विषयाचे येणे जाणे होत नाही आणि जो आत्मज्ञानरूपी विश्रांतीच्या खोलीत स्वस्थ निजलेला असतो, ज्याच्या मनाला सुखदुःखांनी स्वतः धक्के दिले असताना ते जागे होत नाहीत, विषय अगदी जवळ आले तरी हे काय आहे म्हणून त्याला स्मरणही होत नाही, ज्याची इंद्रिय कर्म करीत असली परंतु ज्याच्या अंतःकरणात फलाची इच्छा कधीही उत्पन्न झाली नाही, जो देहधारी असून वरील प्रमाणे असतो व जो जागृत पुरुषाप्रमाणे सर्व व्यवहार करीत असूनही निद्रिस्ताप्रमाणे क्रियाशून्य दिसतो, तोच उत्तम प्रतीचा योग निष्णात आहे असे तू समज.
ज्यावेळी अर्जुन म्हणाला, अनंता, तुझे बोलणे ऐकून मला फार आश्चर्य वाटते, त्याला अशी ही योग्यता कोण देतो? जेव्हा कृष्ण हसून म्हणाले, तुझे बोलणे आश्चर्यकारक नव्हे काय? या अद्वैतामध्ये येथे कोणाला कोणी काय द्यावयाचे आहे? अविवेकरूपी अंथरुणावर प्रबळ अविद्येच्या योगाने ज्या वेळेला जीव निसतो त्या वेळेला हे जन्म मरणरूपी वाईट स्वप्न तो अनुभवितो. नंतर ज्या वेळेला अकस्मात जागृती येते त्या वेळेला ते स्वप्न वगैरे सर्वच व्यर्थ होते. अशा प्रकारच्या आपल्या नित्य अस्तित्वाचा जो समज प्रत्यय येतो तोही आपल्याच ठिकाणी आपल्याला येतो. म्हणून अर्जुना, मिथ्या तो देहाभिमान त्याकडे चित्त देऊन आपणच आपला घात करतो. विचार करून हा अहंकार टाकावा आणि मग असलेले आपले स्वरूप ओळखून ब्रह्मरूप व्हावे, म्हणजे आपण आपले कल्याण केल्यासारखे सहजच होईल. नाही तर तो जो शरीर हेच उत्तम ठिकाण समजून तेथे आत्मबुद्धी ठेवतो तो कोशकिड्याप्रमाणे आपला आपणच शत्रू होतो. ऐन लाभाच्या वेळेला करंट्याला आंधळेपणाचे डोहाळे कसे होतात पहा. तो आपले असलेले डोळे आपणच झाकून घेतो किंवा कोणी एक मनुष्य वेड लागल्यामुळे पूर्वीचा जो मी तो मी आता नाही, मी चोरला गेलो असे म्हणतो. आपल्या मनात असा नसताच आग्रह येऊन बसतो. एरवी हल्ली जो जो आहे तो पूर्वीचाच आहे, पण काय करावे, त्याच्या बुद्धीला तसे वाटत नाही. पहा, स्वप्नातील तलवारीच्या वाराने कोणी खरोखर मरतो काय? जेव्हा पोपटाच्या वजनाने ती नळी उलट बाजूला फिरते तेव्हा त्याचे वास्तविक तेथून उडून जावे, परंतु ही नळी सोडली तर आपण पडू व मरू या त्याच्या मनातील शंकेचे समाधान होत नाही. मग तो व्यर्थच मान इकडे तिकडे करतो व संकोचलेल्या छातीने नळीला आवळीतो. ती नळी चवड्यात धरून राहतो. मग तो मनात म्हणतो की मी खरोखर बांधला गेलो आहे, अशा कल्पनेच्या खोड्यात सापडतो आणि मग मोकळा असलेला आपल्या पायांचा चवडा अधिकच गुंतवितो. त्याप्रमाणे विनाकारण अडकलेल्या त्या पोपटाला दुसऱ्याचे कोणी बांधले आहे काय? अशा स्थितीत त्याला ओढून अर्धा तोडून जरी नेला तरी तो काही केल्या नळी सोडित नाही. म्हणून ज्याने आपले संकल्प देहाभिमान वाढविला आहे तो आपला आपणच शत्रू होय. श्रीकृष्ण म्हणतात, दुसरा जो खोट्याचा मिथ्या देहाचा अभिमान घेत नाही तो आत्मज्ञानी म्हणावा.
अशा ज्या पुरुषाने आपले अंतःकरण जिंकल्यामुळे व त्याच्या इच्छा निवृत्त झाल्यामुळे त्याला परमात्मा कोठे पलीकडे लांब नाही. ज्याप्रमाणे हिणकस सोन्यातूनही मिसळलेल्या धातूचा दोष निघाला तर हेच 100 नंबरी सोने होते, त्याप्रमाणे अहंकाराचा नायनाट झाला असता जीवाचा ब्रह्मत्व ठेवलेलेच आहे. घट फुटून हा घटाचा आकार नाहीसा झाला असता त्यातील पोकळीस आकाशात मिळण्याकरिता ज्याप्रमाणे दुसऱ्या ठिकाणी जावे लागत नाही, त्याप्रमाणे त्याचा हा मिथ्या देहांकार कारणासह नाहीसा झाला आहे. तो मुळातच सर्वत्र भरलेला परमात्मा आहे. अति थंड व उष्ण असे प्रकार किंवा हे सुख व हे दुःख अशी निवड, तसेच हा मान व हा अपमान अशी समजूत ह्या गोष्टी त्या पुरुषाच्या ठिकाणी मुळीच संभवत नाहीत. कारण की सूर्य ज्या मार्गाने जातो तितका जगाचा भाग प्रकाशित होतो, त्याप्रमाणे त्याला जे जे प्राप्त होते ते त्याचेच स्वरूप आहे. वर सांगितलेले द्वंद्वे याच्या ठिकाणी संभवत नाहीत. पहा, मेघापासून ज्या पावसाच्या धारा पडतात त्या ज्याप्रमाणे समुद्रात बोचत नाहीत, त्याचप्रमाणे शुभाशुभे ही योगेश्वराच्या आत्मस्वरूपाहूनही भिन्न नसल्यामुळे यास ही द्वंद्वे प्रतीत होत नाहीत. अनुभवाला येणारे जे हे दृश्य जगत त्याचा विचार करता ते त्याच्या दृष्टीने मिथ्या ठरले व मग आपण कोण आहो असे जेव्हा तो पाहावयास लागला तेव्हा ज्ञान तेच आपण आहोत असे त्यास कळले. आता द्वैत नसल्यामुळे मी व्यापक आहे किंवा मर्यादित आहे अशी वाटाघाट करण्याचे त्याच्या ठिकाणी सहजच थांबते. अशा रीतीने ज्या कोणी एकाने आपली इंद्रिय जिंकली आहेत तो या देहधारीच असतो, परंतु सहजच तो परब्रह्माच्या बरोबरीचा ठरतो. तो सहजच जितेंद्रिय आहे आणि त्यालाच योगयुक्त म्हणावे व त्याला लहान थोर असा भेद कोणत्याच वेळेला प्रतीत होत नाही. पहा, शुद्ध सोन्याच्या मेरू पर्वता एवढा प्रचंड ढीग आणि मातीची ढेकूळ तो सारखेच मानतो. पाहावयास गेले तर पृथ्वीची किंमत ज्यापुढे काही नाही असे शुद्ध अमूल्य रत्न पण तो ते दगडासारखे मानतो, असा तो निरीच्छ असतो.
त्याच्या ठिकाणी हितचिंतक व शत्रू किंवा उदास आणि मित्र अशा तऱ्हेची वेगवेगळ्या वृत्तीची कल्पना कोठून करावी? मीच विश्व आहे अशी प्रतीती त्यास आली आहे. त्याला नातलग कोण आणि कशाचा, व त्याला वैरी तरी कोण? मग त्याच्या दृष्टीने अर्जुना वाईट चांगले असेल काय? परिसाच्या कसवटीवर घासले असता सोन्यात निरनिराळे प्रकार करता येतील काय? ती परिसराची कसवटी ज्याप्रमाणे त्यास उत्तम सोनेच करते, त्याप्रमाणे त्याच्या बुद्धीमध्ये चराचराविषयीच्या समतेचा निरंतर उदय होतो. कारण विश्वातील प्राणीरूप अलंकाराचे समुदाय जरी निरनिराळ्या आकाराचे आहेत तरी ते एक परब्रह्मरूप सोन्याचेच बनलेले आहेत. असे जे उत्तम ज्ञान ते त्याला सर्व प्राप्त झाले, म्हणून तो वरवरचा या नाना प्रकाराच्या आकारांनी फसत नाही. वस्त्राच्या आत पाहिले तर या वस्त्रामध्ये जिकडे तिकडे अनेक तंतूचीच रचना असते, तरीही पण या वस्त्रात एका सुता वाचून दुसरी गोष्टच नाही. अशा या तंतुपट न्यायाने हा वर सांगितलेला अनुभव येतो व असा ज्याचा अनुभव आहे तोच समबुद्धी होय. यात अन्यथा नाही असे समज. ज्याचे नाव तीर्थराज आहे व ज्याचे दर्शन झाले असता समाधान होते व त्याच्या संगतीने भ्रमलेल्यास ब्रह्मता मिळते, त्याच्या बोलण्याने धर्म जगतो, ज्याची कृपा मोठ्याल्या सिद्धींना उत्पन्न करते. पहा, स्वर्ग सुखादी देणे ही त्याचा खेळ आहे. अशा पुरुषाच्या नावाने मनात सहज जरी स्मरण केले तरी तो आपली योग्यता देतो हे राहू दे, त्याची स्तुती केल्याचा लाभच होतो.